एकीकडं महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चर्चा सुरू झाली असताना निवडणुकीआधीच mahayutiमध्ये धुसफूस सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. विधानसभेसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीनं जोरदार तयारी सुरू केली आहे. mahayuti विधानसभा निवडणूक एकत्रित लढणार असल्याचं बोललं जात आहे. पण निवडणुकीआधीच महायुतीमधील नेत्यांच्या वक्तव्यानं खळबळ उडाली आहे. शिंदे गटाचे नेते मंत्री तानाजी सावंत यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं.
रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक, कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
एका सभेत बोलताना तानाजी सावंत यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यामुळं आता दोनही पक्षातील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. तानाजी सावंतांच्या या वक्तव्यामुळं आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते भडकल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान तानाजी सावंत यांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
खरं तर तानाजी सावंत यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला? आणि हे कोण तानाजी सावंत अशा पद्धतीने बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा? तानाजी सावंत यांनी महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्रवेश दिला का? जे सरकार जे आता आलेलं आहे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये, एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वामध्ये जे राज्यातलं सरकार आहे, हे सरकार एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं म्हणून तानाजी सावंत यांना मंत्री होता आलं. आणि त्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री कोणी केलं तर ते भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी ते केलं. आणि त्याच भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी अजितदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महायुतीच्या सोबत घेतलं. तो निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, त्यांनी तो घेतलेला निर्णय आहे. आणि त्यांनी हा निर्णय घेतल्यामुळं एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि हे सरकार आलं म्हणून तानाजी सावंत हे मंत्री आहेत. ही लक्षात घेण्याची गोष्ट आहे. खरं तर तानाजी सावंत हे बहुजन समाजातले शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तुंग काम केलेले एक व्यक्तिमत्व आहे. शून्यातून मोठं विश्व निर्माण केलेला व्यक्ती म्हणून आम्हाला सुद्धा त्यांचा अभिमान वाटायचा, परंतु त्यांची ही अशी वक्तव्य ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते. ही काय बोलण्याची भाषा झाली? या पद्धतीनं जर तानाजी सावंत किंवा अजून कुणीही बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऐकून घ्यायला मोकळी नाही.
माझी त्यामुळं माझ्याच पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काय कोणाच्या घरचं खात नाही आहोत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.
आम्ही सत्तेसाठी लाचार नाही, राष्ट्रवादी mahayuti तानाजी सावंतांमुळे आलेली नाही असंही उमेश पाटील म्हणाले. तर तानाजी सावंतांच्या याच वक्तव्याबद्दल मालवण दौऱ्यावर असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता अजितदादांनी या विषयावर थेट बोलणं टाळलं.
अपेक्षा आहे.
तानाजी सावंत असं म्हणाले की आम्हाला
मला बाकीचं कुणाचं मी इतकं स्पष्ट सांगितलं तरी देखील तुम्ही पुन्हा मला तेच विचारता साहेब.
त्यामुळं आता भाजपमुळं एकत्र आलेले हे पक्ष ही mahayuti निवडणुकीच्या तोंडावर आपल्या तोंडावर किती ताबा ठेवते, त्यांच्या शाब्दिक लढाया कुठपर्यंत पोहोचतात, भाजपा कशा प्रकारे यात मध्यस्थी करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.